दरवर्षी प्रीमियम भरावं लागतं म्हणून आरोग्य विमा न घेणाऱ्यांची संख्या खूप आहे. त्यांचा भ्रम असतो की माझ्याकडे एफ डी आहे, माझ्याकडे पंचवीस ते तीस लाखाची एफ डी आहे, ज्यावेळी मला हॉस्पिटलायझेशनची गरज पडेल, मी आजारी पडेल तेव्हा मी ते मोडेल, असा बऱ्याच जणांचा भ्रम असतो. परंतु हॉस्पिटलायझेशन झाल्यावरती किती खर्च येतो, त्यावेळी किती जणांपुढे हात पसरावा लागतो हे तर बऱ्याच जणांना माहीत आहे. परंतु फॉर एक्झाम्पल समजा एखादी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीकडे आरोग्य विमा नाही आणि त्या व्यक्तीवरती हॉस्पिटलायझेशनची गरज आली तर त्यावेळी त्याचा खर्च खर्च हा नाही नाही म्हटलं तर वीस ते पंचवीस लाखांचा खर्च झाला. आता तुम्हाला माहीत आहे, एकदा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं तर लाखोंच्या घरामध्ये खर्च होत आहे आणि वीस ते पंचवीस लाखांचा खर्च झाला, मग त्याने जी एफ डी सेविंग केले आहे म्हणजेच बाकीच्या अकाउंट सेविंग केलेले आहेत, एकाच हॉस्पिटलायझेशनमध्ये त्याचे जर वीस लाख रुपये जात असतील तर त्याच्यासारखा दुर्दैवी तोच असू शकतो. या उलट जर एखाद्या व्यक्तीने आरोग्य विमा घेतला आहे, दरवर्षी थोड्याफार अमाऊंटमध्ये प्रीमियम भरून दरवर्षी ती सेविंग बाकीची म्हणजे जे तुमचं प्रीमियम आहे ती थोड्याफार अमाऊंटमध्ये आहे, ती सेविंगच आहे. आणि दुसरं म्हणजे तुमचं बाकीची सेविंग आहे ती सेविंग तुम्ही एफ डी करताय किंवा बाकीच्या सेविंग अकाउंटमध्ये तुमच्या पुढच्या भविष्यासाठी ठेवताय. तर बघा, ज्याने आरोग्य विमा घेतला आहे त्या तो जर व्यक्ती हॉस्पिटलायझेशन झाला तर त्या व्यक्तीसा व्यक्तीला फक्त आरोग्य विमा दिला तर त्याची पूर्ण जो खर्च आहे तो कॅशलेस होणार आहे. आरोग्य कंपनी त्यांचा खर्च हा भरणार आहे आणि त्याची जी बाकीची सेविंग आहे, एफ डी असेल किंवा बाकीचे ज्या ज्या स्कीममध्ये सेविंग केलेलं आहे ती सेफ राहणार आहे, ते त्याला पुढे जाऊन उपयोगी पडणार आहे. तर तुम्ही दोन एक्झाम्पलच्या माध्यमातून पाहिलं असेल की आरोग्य विमा घेणाऱ्यांचे आणि आरोग्य विमा न घेणारे आहेत यामध्ये को किती मोठा जमीन आसमानाचा फरक आहे तो. त्यामुळे प्रत्येकाकडे एक तरी आरोग्य विमा असणं गरजेचं आहे. तुम्हाला वैयक्तिक न घ्यायला जमला तरी, कारण बऱ्याच जणांच्या सॅलरी कमी असल्यामुळे वैयक्तिक नाही घ्यायला जमला तरी तुम्ही तुमच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये एक फॅमिली फ्लोटर प्लॅनसुद्धा घेऊ शकता. सो प्रत्येकाकडे एक तरी आरोग्य विमा असणं अतिशय महत्त्वाचं आहे.